सुस्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीवाडा शेवगाव ई लर्निंगसह दुसरी वेलांटी. I E I, ताई, ता ई, मा ई माई, जा ई जाई, बा ई बाई, घा ई घाई, रा ई राई, सा ई साई, शा ई शाई, किस किस, खीर खीर, गीता गीता, चीक चीक, जीभ जीभ, पाटी पाटी, ठीक ठीक, गाडी गाडी, ढीग ढीग, पाणी पाणी, तीर तीर, तिथी तिथी, दीर दीर, नीट नीट, पीक पीक, बीळ बीळ, भीती भीती, मीठ मीठ, रीत रीत, वीट वीट, सीता सीता, कळी कळी, पक्षी पक्षी. किटली किटली. किसणी किसणी. खिडकी खिडकी. गिरणी गिरणी. घिसाडी घिसाडी. चिमणी चिमणी. झिपरी झिपरी. टिकली टिकली. टिचकी टिचकी. टिटवी टिटवी. टिपरी टिपरी. दिवाळी दिवाळी. निराळी निराळी. पिशवी पिशवी. फिरकी फिरकी. गरिबी गरिबी. भिकारी भिकारी. मिरची मिरची. रिकामी रिकामी. विहीर विहीर. शिवाजी शिवाजी. हिरवी हिरवी. आरती आरती. काकडी काकडी. खारीक खारीक. तारीख तारीख. दिलीप दिलीप. दीपक दीपक. पाटील पाटील. फजिती फजिती. बाटली बाटली. मावशी मावशी. वाकडी वाकडी. सावली सावली.
Thank you, धन्यवाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीवाडा शेवगाव ई लर्निंगसह दुसरी वेलांटी.